अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती नेहमीच एस आर टीचे व्हिडिओ दाखवत असतो, कारण की सध्या कंडिशन अशी आहे की तुमच्या मालाला भाव भेटत नाही आहे. तर आपण मालाचा भाव वाढवू शकत नाही, ते गोष्टी आपल्या हातात नाही, पण आपल्या जे खर्च आहे हा खर्च आपल्याला कमी करून शून्यावर आणायचा आहे. तर त्याकरताना एस आर टीचा जन्म झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सहज फिरताना एक शेजारील बाजरीच्या शेतावरती मी गेलो आणि तेथील शेतकरी जे होते त्यांना ते एस आर टीबद्दल काही माहिती नाही आहे, पण एक सहज घडलेली एस आर टी तुम्हाला आज आपल्या चॅनलवरती दाखवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यांनी बेड पाडून, ह्या शेतकऱ्यांनी बेड पाडून भाजीपाला लावला होता आणि बेड न हलवता यांनी भाजीपाला काढला आणि तिथेच बाजरी ला पेरली. एक खुरप्याच्या सहाय्याने नॉर्मल म्हणजे एकदम झिरो कमी खर्चामध्ये बाजरी त्यांनी लावली आणि बिना खताची बाजरी बघा, तुम्ही बघू शकता की हिने बेड किती केलं आहे बेडवरती असल्यामुळे आणि तणनाशकचा वापर करून यांनी जसेल तशी बेडवरती बाजरी ही केलेली आहे, लावलेली आहे खुरप्याच्या सहाय्याने. तर शेतकरी मित्रांनो, अक्षरशः सात ते आठ बेट एका दाण्याने बेट केलेली आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, नकळत झालेल्या एस आर टीमुळे तर आपण बाजरीची हाईट बघू शकता. आता ही महिना ते सव्वा महिन्याची हाईट आहे बाजरीची आणि आता आपण बोलल्याप्रमाणे बघा याच्यात तण तसंच आहे आणि जवळपास एका याच्यापासून एका दाण्यापासून बेट किती केलं आहे बघा. ह्या शेजारी शेतकऱ्यांनी डायरेक्ट भाजीपाला काढून भाजीपाला काढून डायरेक्ट बाजरी खुरप्याच्या साहाय्याने नॉर्मल म्हणजे घरच्या घरी बेडच्या कोपऱ्यावरती लावून दिली आणि ख कुठलाही खत न टाकता डायरेक्ट उगवणी झाल्यानंतर डायरेक्ट उगवणी झाल्यानंतर यांनी तणनाशकची फवारणी करून आता पाणी बघा तुम्ही, यांचं मोकळं पाणी पण आहे आणि जर पाणी कमी झालं तर यांनी ड्रिपच्या साय सायाची पण तयारी करून ठेवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर हा एक एस आर टीच आहे, पण प्लॅनिंग न करता झालेली एस आर टी. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या खर्चाचा खर्च कमी करायचा असेल शेतीमधला तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण नेहमीच आपल्या चॅनलवरती एस आर टीचे व्हिडिओ टाकत असतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.